शिरोळी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी या ठिकाणी महापूर परिस्थिती अशी झालेली आहे. गोदावरी नदी पात्रातलं पाणी पूर्ण गावात शिरलेलं आहे. गावाला चौकून येडा घातलेला आहे पाण्याने. त्याचबरोबर प्रत्येकाच्या घरात गेलेलं आहे. या माय माऊलीला भाकर सध्या स्वतःच्या डोसक्यावर घेऊन दुसरीकडे जाऊन राहावं लागायला. घरामध्ये पूर्ण पीठ असो, दळण असो, सगळ्या गोष्टी ओलं होऊन गेलेलं आहे पाण्यानं. रात्र पाणी यांच्या घरांनी शिरलेलं आहे. इचुकाड्याची भीती सर्व गावकऱ्याला झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आजपर्यंत एकही पंचनामा झालेला नाही, कुठली टीम या ठिकाणी हजर नाही. तर गावकऱ्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला एकच कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर आमची मदत करावी आणि ही जी काही एवढी परिस्थिती बिकट झालेली आहे त्यासाठी लवकर तात्काळ पंचनामे करून सर्वांना मदत करावी. या मायमावल्यांचे जे घरं आता उद्ध्वस्त व्हायलेत, शेतकऱ्यांना जनावरांसाठी चारा डोक्यावर घेऊन एवढा ओला पूर्ण चारा गेलेला आहे. दुष्काळासारखं काम, ओला दुष्काळ जाहीर करावं लवकरात लवकर, तात्काळ पंचनामे करावं. शेळ्या मेंढ्या सगळ्या वाहून जाण्याच्या परिस्थितीत गावाला हे झालेलं आहे आता सध्याच्या पिरियडला आणि अजून पाण्याची आवक वाढतच चाललेली आहे. प्रशासनानं लवकरात लवकर याची दखल घ्यावी.
जनजीवन सगळं अस्तव्यस्त झालेलं आहे.
विस्कळीत झालेलं आहे. पाणी पिण्याची सोय नाही, काहीच नाही इथं गावाला.
आतापर्यंत आमच्या गावची दखल कोणीच घेत नाही. प्रत्येक गावची दखल घ्यायले, शिरोरी ह्या गावाची दखल कोणी घेईना. असं वाटायला की शिरोरी हे गाव नकाशा आहे का नाही की सोनपेठ तालुक्याच्या, असं आम्हाला आज जाणवायले. ह्याची प्रशासनानं गांभीर्यानं दखल घ्यावे शिरोरी गावाची.